आज आपण बनवू पौष्टिक लाडू, थंडीच्या दिवसामध्ये खाल्ले जाणारे. त्यासाठी आपण इथे घेतलेली 1 किलो खारीक. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला खारीक फोडून त्याच्यामधली बी काढून टाकायची आहे आणि खारीकेचे 2 भाग करायचे अशा पद्धतीने. नंतर आपण एका ताटामध्ये घेऊ 1 पाव काजू, 1 पाव बदाम आणि 1 पाव खोबरं घ्यायचे आणि खारीक आपल्याला 1 किलो घ्यायची. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला खोबऱ्याचे असे थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. खारीक आणि खोबरं एकत्र बारीक करून घ्यायचे मिक्सरमधून आणि काजू बदाम वेगवेगळं बारीक करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने बारीक झालेले इकडे आपण गूळ खिसून घेऊ. 1 वाटी गूळ घ्यायचं आहे. आता कढईमध्ये टाकू 2 चमचे तूप आणि हे जे आपण बारीक केलेले खारीक खोबरं आणि काजू बदाम ते तुपामध्ये थोडंसं 1 मिनटं भाजून घ्यायचे. नंतर हे बाजूला ठेवून द्यायचं. नंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि 1 वाटी गूळ टाकायचा आणि गूळ विरघळून घ्यायचं आहे. एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हा गुळाचा पाक खारीक खोबऱ्याचं जे आपण बारीक केलेली पावडर आहे त्याच्यामध्ये टाकायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बनवून घ्यायचे छोटे छोटे. अशा पद्धतीने आपले पौष्टिक आणि टेस्टी लाडू तयार झालेले. असे लाडू बनवून बघा. अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झालेले.